Chincholi M I D C परिसरातील गेल्या तीन वर्षांपासून सुरू असलेला सीएनजी पंप अचानक बंद झाल्याने वाहनधारक मोठ्या अडचणीत सापडले आहेत. स्थानिक प्रशासनाकडून याबाबत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.
चिंचोली एमआयडीसी परिसरातील गेल्या तीन वर्षांपासून कार्यरत असलेला सीएनजी पंप अचानक बंद करण्यात आला असून यामुळे सोलापुरात येणाऱ्या आणि जाणाऱ्या वाहनधारकांची मोठी गैरसोय होत आहे. दररोज हजारो वाहनांना सीएनजी पुरवठा करणारा हा पंप बंद झाल्याने वाहन चालकांची अक्षरशः तारांबळ उडाली आहे. एमआयडीसी कडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार औद्योगिक उत्पादनासाठी दिलेल्या भूखंडावर व्यावसायिक पद्धतीने गॅसची किरकोळ विक्री होत असल्याने पंप संचालकांना यापूर्वी नोटीस देण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर एमआयडीसी प्रशासनाने कारवाई करत पंपाच्या समोर नोटीस फलक लावून पंप बंद केला आहे. याशिवाय पंपावर सीएनजी भरण्यासाठी वाढणारी गर्दी, लांबच लांब रांगा, वाहन चालकांमध्ये होणारी अरेरावी आणि परिसरातील रहिवाशांच्या वाढत्या तक्रारी हेही पंप बंद करण्यामागील आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे असल्याचं समजतंय. एमआयडीसी प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे की आवश्यक कागदपत्रे व परवाना पूर्ण केल्यानंतरच सुमारे पंचेचाळीस दिवसानंतर हा सीएनजी पंप पुन्हा सुरू केला जाणार आहे. तोपर्यंत सोलापुरातील वाहनधारकांना पर्यायी सीएनजी पंपाचा शोध घ्यावा लागत असून विशेषतः बाहेरून येणाऱ्या वाहकांना यामुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे.